केंद्र शासनाच्या स्ट्राईव्ह योजनेअंतर्गत गोशिमाला 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यातून 10वी आणि 12वी उत्तीर्ण तरुणांना औद्योगिक प्रशिक्षण दिलं जाणार आहे. एक वर्षाच्या प्रशिक्षणानंतर तरुणांना नोकरीची संधी मिळेल. होतकरू तरुणांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन गोशिमाचे संचालक मोहन पंडितराव यांनी केलंय.
केंद्र शासनाच्या स्ट्राईव्ह योजनेतून गोशिमाला CNC programmer cum operator, foundry technician आणि ॲडव्हान्स फॅब्रिकेशन टेक्निक्स असे प्रशिक्षण वर्ग मंजूर झालेत. एक वर्षाच्या कालावधीत मोफत कौशल्य प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यासाठी 50 कंपन्यांची निवड झाल्याची माहिती गोशिमाचे संचालक मोहन पंडितराव यांनी बैठकीत दिली. गोकुळ शिरगाव आणि आजूबाजूच्या गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच यांच्यासमवेत गोशिमानं बैठक घेऊन या योजनेची माहिती दिली. एकीकडे उद्योगांची वाढ होतीये, मात्र दुसरीकडे उद्योगासाठी लागणारं कुशल मनुष्यबळ उपलब्ध होत नाहीये, तर तिसरीकडे बेरोजगारी वाढल्याचं बोललं जात आहे. पण केंद्र शासनाच्या योजनेमुळे कुशल मनुष्यबळ निर्माण होऊ शकेल आणि त्यातून बेरोजगारीची समस्या कमी होईल. 10वी किंवा 12वी झालेल्या तरुणांना त्यांच्या आवडीनुसार औद्योगिक प्रशिक्षण मिळणार आहे. प्रशिक्षण कालावधीत सुद्धा त्यांना मानधन मिळेल. प्रशिक्षणानंतर नोकरीची संधी मिळणार असल्यानं बेरोजगार तरुणांना या प्रशिक्षणाचा मोठा लाभ होईल, असं मोहन पंडितराव यांनी सांगितलं. या बैठकीला निमंत्रित संचालक सत्यजित जाधव, रेणुका तुरंबेकर, नचिकेत कुंभोजकर, राजवर्धन जगदाळे, रामचंद्र लोहार यांच्यासह गोकुळ शिरगाव, कणेरी, कणेरीवाडी, नेरली आणि तामगावचे पदाधिकारी उपस्थित होते.